नमस्कार मंडळी, तर वाळवण रेसिपीमधील सगळ्यांचा आवडता पदार्थ म्हणजे साबुदाणा बटाट्याची चकली. आणि ही चकली कुरकुरीत असावी, चविष्ट असावी, पण यात तेलकटपणा नसावा हे आपल्या सगळ्यांनाच वाटते. तर मंडळी, या पद्धतीने बनवलेली साबुदाणा बटाट्याची चकली हमखास कुरकुरीत होते, चविष्ट तर असतेच असते, शिवाय यात तेलकटपणा अजिबात येत नाही. तर त्यासाठी फक्त संपूर्ण रेसिपी बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा आणि सोबतच R R cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूया. अर्धा किलो साबुदाणा स्वच्छ धुवून रात्रभर मी भिजत घातला होता आणि सकाळी आपल्याला चकल्या बनवायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता साबुदाणा छानपैकी भिजलेला आहे, सॉफ्ट झालेला आहे. अर्धा किलो साबुदाण्यासाठी एक किलो बटाटे व्यवस्थित मी उकळून घेतले आहे, म्हणजे कुकरच्या तीन शिट्या करून घेतल्या आणि बटाटे छानपैकी मऊ झालेले आहेत, शिजलेले आहेत. तेव्हा आपण याचे साल काढून घ्यायची. नेहमी आपण चकल्या बनवतो तेव्हा बटाटे जास्त प्रमाणात घ्या, म्हणजे चकलीची चव खूप छान येते. संपूर्ण बटाटे सोलून झाल्यानंतर आपल्याला हे बटाटे स्मॅश करून घ्यायचे आहे, म्हणजे मऊ करून घ्यायचे आहे. यामध्ये गाठ राहायला नको, यासाठी तुम्ही मॅशरचा वापर देखील करू शकतात किंवा किसणीने हे बटाटे किसून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने मी चमच्याच्याच मदतीने हे मॅश करून घेतले, यात एकही गाठ नाही. आता जसा संपूर्ण बटाटा आपला तयार झालेला आहे त्यामध्ये आपण हा भिजलेला साबुदाणा घालणार आहोत. तर या प्रकारे जर चकली तुम्ही बनवत असाल तर यामध्ये आपल्याला साबुदाणा शिजवून घेण्याची आवश्यकता नाही किंवा जास्त मेहनत घेण्याचं काम नाही. इथं फक्त आपल्याला हा कच्चाच साबुदाणा या बटाट्यामध्ये घालायचा आहे, कारण साबुदाणा रात्रभर छान भिजला आहे, सॉफ्ट झालेला आहे. आणि आता जसं हे संपूर्ण मिक्स केलं आपण, त्यानंतर आपल्याला एक काम करायचं आहे, एक मिक्सर जार घ्यायचा आहे, त्यामध्ये हे मिश्रण म्हणजे बटाटा आणि साबुदाणा व्यवस्थित मिक्स झालेलं मिश्रण यात टाकायचं आहे. तर मंडळी, तुम्ही म्हणत असाल की आपण आता हे मिक्सरमध्ये फिरवून घ्याल का, तर हो, आपण हे फिरवून घ्याल, पण आता आपल्याला थोडं थोडं गरम पाण्याचा वापर इथं करायचा आहे, कारण थोडं आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे आणि घट्टसर वाटायचं आहे. तर गरम पाणी अगदी थोडं थोडंच घालत जायचं आणि हे वाटण तयार करायचं. अशा प्रकारे मिक्सरमध्ये आपण जेव्हा फिरवून घेतो तेव्हा हे जे मिश्रण आहे ते अगदी एकजीव होतं. तुम्ही बघू शकता अगदी एकजीव हे झालेलं आहे आणि साबुदाणा छानपैकी वाटला जातो, त्यामुळे चव अतिशय छान येते चकलीला. आणि शिवाय आपण हे शिजवलेलं नाही त्यामुळे तळल्यानंतर चकली अजिबात तेलकट होत नाही. तर मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही इथं लक्षात घ्या, अशा प्रकारे घट्टसरच मिश्रण आपल्याला करायचं आहे, मात्र वाटताना गरम पाण्याचा थोडा थोडा वापर इथं आपल्याला करत जायचा आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण मिश्रण हे तयार झालेलं आहे आणि हे थोडं जाडसरच मी ठेवलेलं आहे, एकदम बारीक किंवा पातळ याला आपल्याला करायचं नाही. आता यात आपण काही मसाले घालून घेऊया. तर नेहमीप्रमाणे जिरं, कारण हा उपवासाचा पदार्थ आहे तर यात कमीच मसाले पडतात. दीड चमचा जिरं मी इथं घातलेला आहे, त्याचप्रमाणे दीड चमचा इथं मी मीठ घालत आहे आणि नंतर आठ ते दहा मिरच्या मिक्सरमध्ये अशा वाटून घेतल्या आहे, ते देखील आपण इथे टाकून घेऊ. या ठिकाणी तुम्हाला लाल तिखट किंवा जाडं भरडं तिखट करून घालायचं असेल ते देखील तुम्ही घालू शकतात. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करायचं.
म्हणजे आता हे मिश्रण घट्टसर आहे, त्यानंतर आपण मसाले घातले आहे, तर पाच ते दहा मिनटं तुम्ही इथं द्या आणि हे व्यवस्थित मिक्स करा, म्हणजे कसं एक जीव मसाल्यांसोबत हे मिश्रण तयार होईल. तर मंडळी अशा प्रकारे मिश्रण तयार झाल्यावर चकल्या गाळायलाही काही एक जड जात नाही, अगदी भराभर चकल्या गाळल्या जातात. आता मी इथं सोऱ्याचा वापर करत आहे. सोऱ्याला तेल वगैरे अजिबात मी लावलेलं नाही, कारण सोऱ्याला जर आपण तेल लावलं तर तेलकट असा वास चकल्यांचा येतो, त्यामुळे इथं तेलाचा एकही थेंब आपल्याला वापरायचा नाही. आणि जर तुमच्याकडे सोरा नसेल तर तुम्ही एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीचा वापर देखील करून या चकल्या आरामात पाडू शकतात. आणि अजून दुसरं महत्त्वाचं म्हणजे या चकल्या मी घरातच सुकवणार आहे, त्यासाठी फॅनखाली मी कागद ठेवलेला आहे प्लास्टिकचा आणि त्यावर या चकल्या काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे भराभर या चकल्या गाळल्या जातात. जरी तुम्ही या चकल्या बनवताना एकटे असाल तरी देखील तुम्ही या चकल्या अशा परफेक्ट आणि भराभर गाळू शकाल. फक्त एवढंच की या आकारात येत नाही, जो आकार याला देता येईल तो आपण इथं देऊ शकतो. तर मंडळी काही कठीण नाही, अगदी सोपी आणि झटपट रेसिपी आहे. फक्त मिश्रणाची कन्सिस्टन्सी लक्षात घेऊन थोडं थोडंच गरम पाणी घालायचं आणि अशा प्रकारे या भराभर चकल्या करून घ्यायच्या. आता आपण हे घरात फॅनखाली वाळवत आहोत, तर चार ते पाच तास साधारण झाल्यानंतर आपल्याला या अशा पलटवून घ्यायच्या आहे. म्हणजे एक बाजू जी कोरडी झालेली असते ती आपण पलटवायची आणि खालची बाजू आरामात सुकवून घ्यायची. तर संपूर्ण चकल्या या आरामात पलटी होतात आणि एकही चकली तुटलेली नाही किंवा खराब झालेली नाही आणि आपलं थोडंही मिश्रण वाया गेलेलं नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. आता या चकल्या कडकडीत उन्हात आपल्याला दोन दिवस वाळवून घ्यायच्या आहे, कारण या वर्षभर आपल्याला स्टोअर करायच्या आहे. तर तुम्ही बघू शकता अर्धा किलो साबुदाणा आणि एक किलो बटाट्याच्या आपल्या या भरपूर चकल्या तयार होतात, ज्या आपलं वर्षभर नक्कीच पुरतील. आणि चकली देखील अगदी परफेक्ट होते, एवढंच की ती गोल आकाराबद्ध अशी होत नाही, कारण आपण मिश्रण हे थोडं सैलसर केलेलं असतं. आणि आता चकली आपण तळून बघूया. तर तळल्यानंतर तुम्ही बघू शकता चकली छानपैकी फुलत आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे यात आपण जास्त प्रमाणात बटाटा घातलेला असतो, त्यामुळे चव अतिशय रुचकर या चकलीची असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण या साबुदाण्याला शिजवलेलं नाही, वाफवलेलं नाही, त्यामुळे तेलकटपणा या चकलीमध्ये येत नाही. तुम्ही चकली तोडून बघा किती कुरकुरीत असते आणि विशेष म्हणजे हाताला अजिबात तेल तुम्हाला जाणवणार नाही. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला आजची ही साबुदाणा बटाट्याची चकली? आवडली ना नक्कीच तर लाईक करा, शेअर करा ही रेसिपी तुमच्या मित्रपरिवारामध्ये. अशा छान छान वाळवण रेसिपी नेहमी बघण्यासाठी R R cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपल्या पुढच्या अशा छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.